या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक महाराष्ट्रातील एक टॉपचे बैल आहेत, ज्या बैलांनी संबंध महाराष्ट्रामध्ये आपल्या पाळण्याच्या जोरावरती आपल्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा केलेलं आहे. परंतु आता जे मैदान चालू असतात त्या मैदानामध्ये अलीकडे तुम्ही बघितलं त्या बैल जे अगोदर जे गुलाल मिळवायचे, एक नंबर करायचे, ते बैल आता सध्या गुलालासाठी संघर्ष करतायत. आता नक्की कोणते बैल आहेत, पैरा व्यवस्थित होत नाहीये आणि नक्कीच बघूया एक नंबरचा जो आपला टॉपचा बैल आहे घरणिकेकरांचा राजा गुलालासाठी संघर्ष करतोय. हा बैल कायम एक हाती सामना फिरवण्याची धमक असलेला बैल आहे. परंतु तुम्ही बघितलं ज्यावेळेस राजा मध्ये मध्यंतरी आजारी पडला तेव्हापासून तुम्ही बघितलं त्याच्या पायाला थोडंसं मागच्या लागल्यापासून थोडं तो सुद्धा आता गुलालासाठी संघर्ष करतोय. नक्कीच तो बैल कमबॅक करावा त्या बैलानं अशी खूप लोकांची इच्छा आहे. नक्कीच करेल तो, हा कमबॅक करेल. दुसरा बैल कोणता असेल? सातारा एक्सप्रेस बलमा हा सुद्धा बैल आता तुम्ही बघितला अलीकडे काही मैदानामध्ये गुलाल घेतोय, परंतु हा सतत वारंवार गुलाल घ्यायचा, परंतु अलीकडे तो गुलालासाठी संघर्ष करतोय. नक्कीच बलमाला सुद्धा कमबॅक करावं लागेल त्याच्या फॅन्ससाठी, त्याच्या मालकासाठी. आणखी कोणता बैल आहे? हा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या सुद्धा बैलाचं एक नाव संबंध महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर आहे. आणि नक्कीच हा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज, परंतु अलीकडे काही दिवस झाले मोठ्या मैदानामध्ये सुद्धा तो राहीना झालाय. नक्कीच काय प्रॉब्लेम होतोय, पैरा व्यवस्थित होत नाहीये. पैरा व्यवस्थित जर झाला तरी त्याला बैल पुरत नाही, बैल पुरला तरी गाडी तासात घुसते. नक्कीच बघूया, शेवटी खेळामध्ये हार आणि जीत होत राहते, परंतु या बैलानं सुद्धा त्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात केले, तो सुद्धा पळतो आणि नक्की त्याचंही कमबॅक व्हावं असं सगळ्या लोकांना वाटते. त्याचे सुद्धा आपल्याकडे फॅन्स आहेत, त्यांचा सुद्धा एक भरोसा आहे त्या बैलावरती. बघूया कमबॅक करतोय की नाही. वेगाचा शेवट सर्जा सुद्धा तुम्ही बघितला अलीकडं, तो सुद्धा एक गुलालासाठी संघर्ष करतोय. हा सर्जा एक हाती सामना फिरवण्याची धमक या सर्जामध्ये आहे, परंतु तुम्हाला माहितीच आहे सर्जाचा इतिहास, त्या बैलाला बैल पुरत नाही. खूप स्पीडचा बैल आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये असा एकमेव असा बैल आहे की त्याला बैल पुरत नाही, कारण की त्याचा स्पीडच तेवढा आहे. परंतु बघूया तो सुद्धा कमबॅक करेल, आज नाही उद्या, परंतु तो बैल लवकरच कमबॅक करावा त्या बैलानं सुद्धा असं वाटतंय. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा त्या सर्जाला सुद्धा आपल्या वेगाच्या शेवट. लारा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, तो लारा सुद्धा आता दिसत नाहीये, दिसला तरी तो गटारा लयतले दिसतो. त्या बैलाचं सुद्धा तुम्ही बघितले अगोदर मैदान गाजवलेत, अजून सुद्धा गाजवेल असं वाटतंय, परंतु तो बैल गुलालासाठी संघर्ष करतोय. आणखी कोणता बैल आहे? बुलढाणाचा बाबा एक, ज्या बैलानं संबंध महाराष्ट्रामध्ये चौदा मैदानामध्ये सलग एक नंबरचा मानकरी पटकवलेला असा हा बुलढाणाचा बाब्या बाब्या गुलालासाठी संघर्ष करतोय. कारण की तुम्हाला माहिती आहे त्या बैलाचा इतिहास खूप मोठा आहे, परंतु काय होतं शेवटी नशीब जे आहे ते साथ देत नाहीये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचं. परंतु असो लवकर कमबॅक करावं त्या सुद्धा बैलानं, त्याचे सुद्धा खूप फॅन आहेत.
आणखीन कोणता बैल आहे? कॉकटेल, पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल मध्यंतरी त्याने लागोपाठ दोन ते तीन गुलाल मिळवले, ज्या बॅड फॉर्ममधून वापस आला, परंतु तो पुन्हा एकदा त्याच ठिकाणी गेला बॅड फॉर्ममध्ये. परंतु असो, तो सुद्धा एक टॉपचा बैल आहे, नक्कीच तो सुद्धा कमबॅक करेल आणि दाखवून देईल संबंध महाराष्ट्राला की तो सुद्धा एक टॉपचा बैल आहे. पिस्टन बावीस अकरा हा सुद्धा तुम्ही बघितले मैदानामध्ये अलीकडे थोडासा दिसत नाहीये, दिसतो. मला वाटतं ते प मागे एक मैदान झालं काठापूर या ठिकाणी, तिथं त्या रुद्रानंद त्याने एक गुलाल शेवटचा मिळवला, तिथून काय मला दिसलं नाही. पिस्टन दिसला असेल तरी गुलालामध्ये नाही दिसला, परंतु असो, त्याला खूप साऱ्या शुभेच्छा, त्यानं मैदानामध्ये गुलाल करावं, कारण की जुनी आणि जाणती बैल आहेत, लोकांच्या मनावरती राज्य केलेले बैल आहेत, म्हणून म्हटलं जरा व्हिडिओ बनवावा. या बैलांनी खूप इतिहास करून ठेवला आहे. आणखीन कोणता बैल आहे की ज्या बैलानं गुलालासाठी त्रासतोय? सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर एक बघा तुम्ही, तो सुद्धा बैल गुलालामध्ये दिसत नाही, सुंदर दिसतोय, परंतु तो वजीर दिसत नाही सुद्धा, तो सुद्धा बैल दिसायला पाहिजे. आणखीन कोणता असा बैल असेल की तुम्हाला सुद्धा वाटत असेल की बाबा हा बैल गुलालासाठी संघर्ष करतोय, तो बैल गुलाल खूप दिवस त्या बैलापासून लांब आहे, तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा, कारण की मला जेवढे माहीत आहे तेवढे मी बैलांचं सांगतोय, कारण की माझ्याकडून एखादा जरी राहिला असेल तरी दिलगिरी व्यक्त करेन, परंतु वाटतंय त्या बैलानं सुद्धा कमबॅक करावा. आणखीन कोण असेल, कोण आहे असं तुम्हाला जरी वाटतंय, मला असा आणखीन एक बैल आहे, तो बैल गुलालासाठी संघर्ष हा करतोयच, कारण की तो बैल एक हाती सामना फिरवण्याची धमक त्या बैलामध्ये आहे आणि नक्कीच आपल्या सगळ्यांचा लाडका या बैलगाडा क्षेत्रामधील भुंगा मिलिंद शेठ पाटील यांचा. तुम्ही बघितलं खूप दिवस झाले या बैलाला सुद्धा गुलाल नाहीये, कारण की हा एक टॉपचा बैल आहे या बैलगाडा क्षेत्रात, परंतु असो तो पब्लिकचं भिताड आहे मुंबईचं आणि नक्कीच तो सुद्धा कमबॅक करेल. हे होते एक माझ्या अंदाजानुसार गुलालासाठी आत्ता सध्या गुलालासाठी संघर्ष करणारे बैल. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा मी सांगितलं मगाशी सांगा कमेंट्समध्ये. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.